हा मी पाळलेला श्वान चार्ली, ह्याचा एक्सरे आहे. याच्यामध्ये त्याच्या मांडीला पूर्णतः सूज आलेली आहे, आतमध्ये फ्रॅक्चर नाही आहे. हे ह्या मुलानं केलेलं आहे. ह्यानं कुत्र्याला त्याच्या कांद्याच्या शेडमध्ये पायाला ओढत नेऊन काठीनं जबरदस्त मारहाण करून त्यानंतर त्याला बाहेरही येऊ देत नव्हता आणि मी आणायला गेले तर तो माझा व्हिडिओ काढतोय आणि चार्ली घाबरल्यामुळं त्या शेडमधून बाहेर येत नव्हता.
चल बाहेर, चल बाहेर ये, चल बाहेर ये चार्ली, चल बाहेर ये, चल ये बाहेर, चल चल, नाही काय कर तुला, चल चल लवकर, चल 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 चल.
त्यानंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट केली आम्ही आणि पोलीस स्टेशनला गेलो. हा प्रकार सगळा बघा की कसे पोलीस
तुम्हाला दाखवतो.
हा, आम्ही तक्रार घ्या.
आलोच आहे मग, थांबलोच आहे की.
तक्रार द्यायच्या अगोदरच प्रश्न विचारता, इतकं बोलायचं का म्हणून? तुमचा युनिफॉर्म नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला असून तुम्हाला काय विचारलं पाहिजे आम्ही?
नाही ठेवू शकत.
गणवेश अधिकार नाही का तुम्हाला?
मी बंदच नाही ठेवू शकत आता.
तुमची तक्रार मी घेत नाही असं म्हणलो का?
वाय?
तुम्हाला म्हटलंच नाही.
हे का म्हटले परमिशन आहे का? हे का म्हटले परमिशन आहे का? हे का म्हटले परमिशन आहे का कुत्रं पाळण्याची? का म्हणाले?
युनिफॉर्म नाही.
हा.
तुमच्या पोलीस
आणि हे पोलीस आहेत का? आम्हाला कसं माहिती असणार?
काय ही पोलीस स्टेशन आहे?
Uniform, where is his uniform? कुठे?
ते क्राईमला आहेत मॅडम, ते क्राईमला.
नाही नाही, अलाउड नसतो.
नाही, ती तोंडीतली हे सांग, तेव्हा काय क्राईमला गणवेश नाही.
वेजा, माइंड your language. तुमच्या शब्दांवरती नियंत्रण ठेवा अगोदर, कसं बोलताय तुम्ही ते बघा.
तो आता बोला की येऊन मग.
आता काय व्हिडिओ काढता म्हणून हेच अपेक्षित आहे. हा, सर्टिफिकेट चेक केलं नव्हतं तुम्ही? सर्टिफिकेट चेक केलं नव्हतं का बंगाळे सर तुम्ही? मगाशी साहेबांना पण दाखवायला नेलं की नाही माझ्यासमोर? मग काय?
तुम्ही चेक केलं नाही का? काय केलं डॉक्टर?
काय केलंय?
डॉक्टरनी काय केलं का तुम्ही?
काय केलंय? आम्ही सांगितलंय का डॉक्टरला?
डॉक्टरनी याच्यात लिहिलं स्पष्टपणे, तुमच्या मते, मालकाच्या मते लिहिलेलं आहे.
काय बरोबर, डॉक्टरची चुकी आहे ती, डॉक्टरची चुकी आहे.
तुम्हाला किती वाजता आलंय? किती वाजता तुम्हाला आलंय? तुम्हाला दुपारी दिलंय.
किती वाजता पण
तुम्हाला घ्यायचं नाही म्हणून चाललेलं आहे, घ्यायचं नाही म्हणून चाललेलं आहे हे.
हॅलो.
हा माणूस मेलाय आणि त्याला लागलेलं तुम्ही ठरवणार जे गव्हर्नमेंट हॉस्पिटलवाले देतात ते. हा बोला, हा बोला, काय दिले? आम्हाला माहितीच नाही, आम्हाला माहितीच नाही. हा, आत्ता का? आत्ता का? आत्ता का? आत्ता का? आत्ता का? आत्ताच का ही गोष्ट? आत्ताच का?
तुम्ही घेतलं ना, तुम्ही गेले आम्ही घेतो.
नाव सांगा, नाव सांगा साहेब, नाव सांगा यांचं, नाव सांगा, नाव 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 विचारले, नाव. हा, निघा तुम्ही, तुम्ही काय निघा तुम्ही. ही कसली लँग्वेज आहे? कोण आहे शेळके सर हे? निघा तुम्ही मला म्हणतोय. हा, हे क्राईम्स आहेत तुमचे विपुल.
हो, तो डीबीचा अंमलदार आहे तो, सिव्हिल ड्रेसवर नोकरी करू
चालतं.
तो निघा म्हणू शकतो एखाद्या.
हा, आलेल्या तक्रार.
फिर्याद तयार झालेल्या वाचा एकदा.
फिर्याद माझी चालू आहे.
मी तुम्हाला बोलत नाही, मी तुम्हाला बोलत नाही, मी तुम्हाला बोलत नाही, साहेबांनी बोलतो.
पण माझी फिर्याद चालू आहे, मी बघणारच तिथं करेक्शन चालू आहे की नाही. का वाचत होता तुम्ही?
ऐका ऐका मॅडम.
तुम्ही काय बोलता?
बंद करा आणि वाचा.
ऑफिस काम करा ना.
करेक्शन काय सांगा.
ठाणे अंमलदारच काम. 11:30 वाजता आम्ही आलो. हा, 11:30 वाजता आम्ही आल्यापासून आम्ही सगळं बघतोय. आता 6 वाजून बऱ्यापैकी 6:15 वाजले, अजून तर ते तक्रार नाही.
ऐका, ऐका.
लाईट दोनदा गेली, मेडिकल सर्टिफिकेट गेलेले.
हा, रेकॉर्ड किती वाजता लाईट गेली?
ऐका, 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 ऐका.
तुम्हाला माहित नाही लाईट किती वाजता गेली?
15 मिनिटात लाईट आली, कारण मीच साहेबाला फोन केला.
15 मिनिटात नाही गेलेली लाईट.
Ekatpure ऐका.
हा, बोला.
Ekatpure 15 मिनिटात नाही गेली.
तुम्हाला त्यांनी मेडिकल सर त्याचं चेक करायला पत्र दिलं होतं.
दिलं, हा.
बरोबर, तुम्ही त्याच्यानंतर
2 वाजून 55 मिनिट रिसिव्ह केली, ते सही आहे माझ्याकडे त्याची.
कोणी घेतलं?
त्यांनी प्रूफ आहे माझ्याकडे.
बरोबर.
हो.
त्याच्यानंतर लाईट गेली होती.
दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी.
म्हणजे 3 वाजता.
हा.
हा, आणि त्याच्यानंतर नाही, लाईट- ऐका.
आता वाजले 3 तास झाल्या गोष्टीनंतर तुम्हाला आता कळलं का?
अजून एक एक मिनिट गोसावी साहेब, अजून एक टायपिंग करणाऱ्या मॅडमला टायपिंग येत होतं ह्याच्या अगोदरच्या? तुम्ही बोला बंगाळे सर, तुम्ही बोला.
आमचा विषय ऐकून घ्या.
येत होतं का?
तो आमचा विषय
आमचा विषय, तो विषय नाही.
त्यामुळे लेट झालं अजूनच.
तो आमचा विषय
तसं नाही, तसं नाही.
बरं, ठीक आहे,
तुमची तक्रार ऑलरेडी माझ्या समोर ते घेऊन आले होते दाखल केलेली.
टायपिंगचा विषय नसतो, टायपिंगचा विषय.
बरं.
तुम्ही त्याच्यात सांगितलं की आम्हाला एक काय एलोराच्या काय येरलाच्या ऐवजी शेड करायचे, बरोबर आहे?
इरला.
हा.
आम्ही तुम्हाला विचारलं होतं, बरोबर आहे?
हा.
मग ते करेक्शन करून त्यांच्याकडे दिले. आता ते तुम्ही वाचा आणि तुमची त्याच्यावर सही करा, झाला विषय.
आणि जे तुम्ही देताना वाक्यरचना त्याच्यावरच कलम लागणार आहे. तुम्हाला जर काय वाटलं
आहे.
दिवस 15 लाईट
तुम्हाला वाटलं काय तर
तुमच्या बरोबर आलेले तुमच्या गैरविरोधात
तुमची जी वाक्यरचना आहे ना मॅडम, त्याच्यावरच कलम लागणार आहे.
हो कराजी, मी सकाळी 1:15 वाजता आलोय, अजून 6 वाजून गेले दिसत का? मग तुम्ही काय थांबलात काय वेळ? काय थांबलात काय वेळ?
मेडिकल सर्टिफिकेट
तुम्हाला 3 वाजता सर्टिफिकेट मिळालंय.
बरोबर आहे.
मिळालंय.
त्यात काय मेन्शन केलेलं आहे?
काय केलेलं आहे?
तुझी चुकी आहे त्याच्यात.
तुम्हाला कधी कळलं ती?
कधी कळलं? आता कळलं मला.
6 वाजता कळलं. 3 तास तुम्ही का सांगितलं नाही?
चल बाहेर ये, इथं ये चार्ली, इथं इथं ये, चल अंथरुणावर ये. ये ग बाय. ऐका ना, मी सोशल मीडियावरती पण टाकलंय, तुम्ही चेक करा एकदा, अँकर माधुरी म्हणून.
नाही नाही, लय मोठा केला झेंडा मारला मॅडम, लय मोठा झाला.
हा.
तर झालेला सगळा प्रकार तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. चार्लीला बेदम मारहाण करण्यात आली माझ्या कुत्र्याला. का तर ते फक्त पाठीमागं शी करायला गेलं होतं आणि त्याला तिकडे बोलवून, त्याला ओढत नेऊन, त्याच्या पायाला धरून त्याला बेदम लाकडानं मारहाण केली. अजून त्याच्यासोबत काही अनुचित प्रकार झालाय का हे मला माहिती नाही, कारण पोलिसांनी त्याबाबत कुठलाही तपास केला नाही. गव्हर्नमेंट जे वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांनीही वरच्यावर त्याची तपासणी केलेली आहे. जर त्याला इंटरनल काही झालं असेल तर त्याला जबाबदार कोण? कारण मी काल जाऊन पुन्हा अकलूजला त्याचा एक्सरे काढलाय, तर त्याच्यामध्ये दिसतंय क्लिअरली की त्याला हाडांमध्ये काही नाही झालेलं फ्रॅक्चर, पण त्याला वरती जी सूज आहे ती गंभीर आहे. हा शेवटचा व्हिडिओ जो तुम्ही बघताय त्याच्यामध्ये चार्ली घाबरलेला आहे, कॉट खाली जाऊन बसतोय, अजिबात बाहेर येत नाही, ह्युमन टच, माणसाचा स्पर्श नकोय त्याला. आणि या सगळ्यासाठी दाद मागण्यासाठी गेल्यानंतर हे पोलिसांनी रंगवलेलं सगळं नाटक तुम्हाला सुरुवातीला पाहायला मिळतंय. यामध्ये विदाऊट युनिफॉर्म चालतो असं म्हणतायत पोलीस, आणि तो पोलीस मला म्हणतो की चला निघा, तर हे कितपत योग्य आहे? माझी विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. होम मिनिस्टर, गृह मंत्रालय हे ह्यांचे जे वरिष्ठ आहेत यांची भीती वेळापूर पोलीस स्टेशनच्या गोसावी साहेबांना, शेळके साहेबांना राहिलेली नाहीये. मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा गुन्हेगार मोकळे फिरतायत.
गुन्ह्यांचा तपास योग्य पद्धतीने होत नाही. मी स्वतः दाखल केलेले अनेक केसेसमध्ये सुद्धा पोलिसांनी स्वतः आरोपींची बाजू घेऊन आमची बाजू कशी खाली पाडता येईल हे बघितलेलं आहे. तर मला खूप जास्त त्रास झाला याचा मानसिक. विनंती आहे माझी की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. ज्या मुलानं माझ्या कुत्र्याला मारहाण केलेली आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्यावरती NC न नोंदवता त्याच्यावरती FIR झालीच पाहिजे रजिस्टर, ही माझी विनंती आहे. आणि यासाठी तुम्ही सगळे मला मदत करू शकता. भारत.